Beed Citizen live update.
नवयुवक आणि नवमतदार येत्या काळात देशाचे भवितव्य आहे, त्यासाठी जनजागृती महत्त्वाची आहे, असे प्रतिपादन जिल्हाधिकारी अविनाश पाठक यांनी केले. राष्ट्रीय मतदार दिनानिमित्त आयोजित रॅलीला हिरवी झेंडी दाखवून त्यांनी सुरुवात केली. या प्रसंगी ते बोलत होते. या कार्यक्रमास उपजिल्हा निवडणूक अधिकारी महेंद्रकुमार कांबळे, उपजिल्हाधिकारी शैलेश सूर्यवंशी, जिल्हा पुरवठा अधिकारी ओंकार देशमुख, तहसीलदार चंद्रकांत शेळके, नायब तहसीलदार सुरेंद्र डोके, इतर अधिकारी, कर्मचारी, विद्यार्थी उपस्थित होते. यावेळी उपजिल्हा निवडणूक अधिकारी महेंद्रकुमार कांबळे म्हणाले की देश हा महासत्ता बनू पाहतोय. राष्ट्रीय मतदार दिनाच्या जनजागृतीत नवयुवकांचा असलेला सहभाग पुढील निवडणुकीत बीडचे चित्र पालटून दाखवेल. आज चंपावती विद्यालयामध्ये मतदान दिनानिमित्त मतदान जनजागृती विषयाशी संबंधित रांगोळी स्पर्धा घेण्यात आली. या स्पर्धेत 25 विद्यार्थिनींनी सहभाग घेतला होता. या प्रदर्शनास तहसीलदार चंद्रकांत शेळके यांनी भेट दिली. रॅलीला जिल्हाधिकारी कार्यालयाच्या प्रांगणातून सुरुवात होऊन छत्रपती शिवाजी महाराज पुतळा येथून समाज कल्याण कार्यालयाच्या प्रांगणात समारोप करण्यात आला. रॅलीच्या समारोप प्रसंगी चंपावती विद्यालयाची विद्यार्थिनी नम्रता तांबे म्हणाली की बीड जिल्हा हा आता केवळ ऊसतोड कामगारांचा जिल्हा राहिलेला नसून या जिल्ह्याने उत्कृष्ट खेळाडू, उत्तम प्रकारचे अधिकारी निर्माण करून बीड जिल्ह्याला खऱ्या अर्थाने पुढे नेले असून आपली बीडकर अशी ओळख निर्माण करण्यासाठी प्रत्येक नागरिक आणि विद्यार्थ्यांनी दृष्टिकोन बदलला पाहिजे, असे तिने आपल्या मनोगतात व्यक्त केले. उपजिल्हा निवडणूक अधिकारी महेंद्रकुमार कांबळे यांनी सन्मान चिन्ह देऊन नम्रता तांबे हिचा गौरव केला. राष्ट्रीय मतदार दिनाच्या रॅलीत विविध शाळेने उत्स्फूर्तपणे सहभाग नोंदवला. कार्यक्रमाचे आभार प्रदर्शन व समारोप उपजिल्हा निवडणूक अधिकारी महेंद्रकुमार कांबळे यांनी केले.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.